चला करूया कार्य महान.
हट गया भाई.
करा अवयवदान. अंगदान, अवयदान, खुशी हजार.
आज 11/9/2018ला राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा येथून आपण अवयवदानामार्फसाठी जे काही जनजागरण आपल्याला करायचं आहे, त्याकरिता आपण हे Rally ऑर्गनाईज केलेलं आहे. या रॅलीमध्ये माझे राजीव गांधी महाविद्यालयाचे सगळे MBBSचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, मीनाताई ठाकरे परिचारिका संस्थाचे सगळे परिचारिका वर्ग, माझे सगळे फॅकल्टी जे राजीव गांधी मेडिकल कॉलेजमध्ये कार्यरत आहे आणि आमचे पूर्ण स्टाफ सिस्टर्स, काही काही कर्मचारी, हे सगळे ह्या रॅलीमध्ये भाग घेत आहे. कळवा परिसरात आम्ही पूर्ण फिरून जनजागृती आणि लोकांमध्ये अवयवदानाबद्दलची माहिती पोचवण्याकरिता हे Rally काढलेलं आहे, जेणेकरून आपल्या हॉस्पिटलमधून एक ग्रीन कॉरिडॉर आपल्याला निर्माण करता येईल आणि एखादा मृत्युमुखी पडला आणि त्याच्या नातेवाईकांनी आम्हाला होकार दिली तर त्याचा अवयव आपल्याला कुणालाही दुसऱ्याला देता येईल आणि याच्यामुळे एक जीव नक्की वाचेल.